पत्रकारांचा सत्कार करायला पाहिजे, पण आपण प्रातिनिधिक स्वरूपात त्यांचा सत्कार करूया. सगळ्यात पहिलं नाव जे आहे ते आहे श्रीमती शीतल कर्देकर यांचं. त्यांना मी विनंती करेल की प्लीज त्यांनी स्टेजवरती यावं. इन बिटवीन चित्रपटांना वेगवेगळ्या माध्यमातून, वेगवेगळ्या प्लॅटफॉर्म्समधनं लोकांपर्यंत पोहोचवणं, त्यांच्या वाणीतून, त्यांच्या लेखनातून, त्यांच्या व्हिडिओजमधनं हे काम पत्रकार सातत्याने करत असतात. त्याच्यामुळे इंडस्ट्रीकडनं हा केला जाणारा त्यांचा छोटेखानी प्रातिनिधिक असा सत्कार. एकदा जोरदार टाळ्या सरांसाठी झाल्या पाहिजे. पुढचं नाव आहे बिपिन कुलकर्णी सरांचं. सर प्लीज स्टेजवरती या. सर, आता तुमचा फोटो कोण काढणार तिकडनं?
आहोत, आम्ही आहोत, खूप जण आहेत.
काढतील पण तुमच्यासारख्या येईल का? सरांसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. खरं तर आपल्यासारख्या युवक पत्रकारांसाठी ते इन्स्पिरेशन आहेत, किंबहुना सगळेच इन्स्पिरेशन आहे. पुढे कमाल असा ट्रेलर आहे. पिक्चर खूपच फॅबुलस असणार असं दिसतंय. एक खरं तर बाप लेकाची स्टोरी यात दिसते. हजबंड वाईफचा एक बॉन्ड वेगळा दिसतोय यामध्ये. झालेला एक मर्डर, त्याच्या आजूबाजूची मिस्ट्री, मिस्टेरियस कॅरेक्टर्स आणि चित्रपटामधली यांची फॅब्युलस अशी ऍक्टिंग. मी संपूर्णच कास्टला विनंती करेन, प्लीज प्रियंका तुम्ही सुद्धा स्टेजवरती या. अश्विनी प्लीज स्टेजवरती. सो मलाही असं गोल गोल फिरून बोलायला आवडत नाही, सो मी डिरेक्टलीच बोलेल की तुला कसा वाटला ट्रेलर?
नमस्कार तुम्हा सर्वांना. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना पत्रकार दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. फार भारी वाटते की आजच्या दिवसाचं औचित्य आम्हाला साधता आलं आणि आजच्या दिवशी तुमच्या सगळ्यांच्या साथीने आम्ही हा ट्रेलर लॉन्च करू शकलो. त्यामुळे एकदा संपूर्ण जिलबीच्या टीमतर्फे आम्ही तुमचे आभार मानतो की तुम्ही वेळात वेळ काढून इकडे आलात आणि आजच्या दिवशी आमच्या ट्रेलर लॉन्च सोहळ्याला तुम्ही उपस्थित राहिलात. तुमच्यापैकी प्रत्येकाचं मनपूर्वक अभिनंदन आणि आभार. प्रातिनिधिक स्वरूपात 5-6 लोकांचा सत्कार झाला, पण हा सत्कार आमच्या प्रत्येक पत्रकार मित्राचा आहे, आमच्या प्रत्येक पत्रकार मैत्रिणीचा आहे.
जे आम्हाला लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी दिवस रात्र एक करतात आणि वेळ नाही, काळ नाही, तहान नाही, भूक नाही आणि या सगळ्याच्या पलीकडे जाऊन तुम्ही आम्हाला खऱ्या अर्थाने मोठं करता. So thank you so much for being here each and every one of you. मला खूप मजा आली चित्रपट करताना. मला असं वाटतं की जिलबीसारखा चित्रपट नटाच्या वाट्याला येणं हे नटाचं भाग्य आहे. कारण मला नेहमी असं वाटतं की an actor is restricted by the choices that he has. मला लाख वेगळं काम करायचं, पण वेगळं काम माझ्याकडे आलं पाहिजे. त्यामुळे मला विशेष आभार मानायचे आमच्या दिग्दर्शकांचे, नितीन कांबळे यांचे, की नितीनला असं वाटलं की या रोलमध्ये तो मला इमॅजिन करतोय. आणि मला आभार मानायचे आमच्या निर्मात्यांचे, आदरणीय आनंद पंडित सरांचे, कारण वेगळ्या चित्रपटाला बॅक करण्यासाठी वेगळा निर्माता लागतो, ज्याच्याकडे विजन आहे, ज्याच्याकडे ताकद आहे, ज्याच्याकडे पेशन्स आहे आणि सगळ्यात महत्वाचं ज्याच्याकडे चित्रपटावर नितांत प्रेम करण्याची भावना आहे.
बरोबर.
आणि तो माणूस आनंद पंडित आहे. ते पैसे टाकणारा निर्माता नाही आहे, ते चित्रपटांवर प्रेम करणारा निर्माता आहे, चित्रपट जगणारा निर्माता आहे. आणि असा निर्माता या चित्रपटाला असणं अत्यंत गरजेचं होतं. त्याचबरोबर आभार मानले पाहिजेत राहुल दुबेंचे, कारण ज्या पद्धतीने ते चित्रपटाच्या मागे उभे राहिले आणि जसा चित्रपट नितीनला अपेक्षित आहे तसा चित्रपट बनवण्यासाठी या सगळ्यांनी जी मदत केली, त्यामुळे कदाचित तुम्हाला ट्रेलर वेगळा वाटतोय किंवा आवडतोय. मला फार भारी वाटतंय की या चित्रपटाचा मी भाग होऊ शकलो. आनंद सरांबरोबर मला काम करण्याची संधी मिळाली, नितीन बरोबर मी असा चित्रपट करू शकलो. मी आणि प्रसाद गेली अनेक वर्ष असं म्हणतोय की एकमेकांबरोबर काम करूया, एकमेकांबरोबर काम करूया, आणि आता आम्ही अनेक गोष्टी एकत्र करतोय, पण त्याची सुरुवात खऱ्या अर्थाने गोड झाली आहे ती जिलेबीमुळे. आणि पहिल्यांदा मी आणि प्रसाद एकत्र आलो जिलबीच्या निमित्ताने.
वा,
सो असे अनेक उत्तम उत्तम योग आहेत. मला अल्ट्राच्या संपूर्ण टीमचे आभार मानायचे जे या चित्रपटाशी आता जोडले गेले आणि काय म्हणू, त्यामुळे आमची ताकद वाढली आहे sir. So thank you to each and every one of you. मला खूप भारी वाटलं, खूप वेगळा रोल आहे, खूप इंटरेस्टिंग रोल आहे. असं काम मी स्वतःला करताना पाहिलेलं नाही, असं काम करताना तुम्ही मला पाहिलेलं नाही. आणि मला असं वाटतंय की सध्या नाव जरी जिलबी असलं तरी त्याला एक तिखटपणा आहे त्या जिलबीला, आणि सध्या तिखटपणा असणाऱ्या फिल्म्सची हवा आहे.
बरोबर, जास्त झालं.
त्यामुळे मला असं वाटतं की ही जिलबी तुम्हाला गोडही लागेल, गूढही लागेल आणि आनंदही देईल.
वा. आणि आनंद हे नाव घेतल्यानंतर सगळ्यांच्या डोळ्यासमोर सध्याच्याला एकच चेहरा येत होता, म्हणजे प्रसाद दादा. प्रसाद दादा या अच्छा आहे, नाईस. सो या चित्रपटात रिसेंटलीच एका इंटरव्ह्यू मध्ये फार छान असं दोघांसाठी ऍडवर्ब वापरलं गेलं, एक म्हणजे प्रेमवीर आणि धर्मवीर सोबत एका चित्रपटात. सो हे आम्हाला पहिल्यांदा बघायला मिळत आहे. सोबत काम करण्याचा अनुभव आणि मग चित्रपट, प्लीज सांग कसं वाटलं.
तू आत्ता म्हटल्यानंतर तू जेव्हा पहिल्यांदा आनंद असं नाव घेतलंस तेव्हा माझ्या डोळ्यासमोर पहिले पंडित साहेब आले, कारण की त्यांच्यामुळे हा चित्रपट घडतोय.
हो हो,
सोबत काम करण्याचा अनुभव विलक्षण होता मला. आम्ही 3-4 वर्ष वेगवेगळ्या पद्धतीने प्रयत्न करतोय काय काय करता येईल याचा, पण गणित पुढे जात नव्हती. ती जिलबीच्या निमित्ताने झाली आणि मला असं वाटतं ट्रेलर उत्तम आहेच, पण मी दोन माणसांसाठी आज खूप खुश आहे. पहिला म्हणजे स्वप्नील, ज्याला काहीतरी वेगळं काम करायचं होतं, जे या चित्रपटाच्या निमित्ताने त्याला करायला मिळतंय आणि ते त्यांनी कसं केलंय आता ट्रेलर बघितल्यानंतर मी वेगळं सांगायची गरज नाही. So I am very happy for Swapnil. आणि दुसरा माझा खूप जवळचा आणि जुना मित्र नितीन कांबळे. नितीन बरोबर मी खूप वर्ष काम करतोय, खूप सिनेमे आम्ही एकत्र केले. काही त्याचे सिनेमे बिचाऱ्याचे रिलीजच झाले नाहीत, काही अर्ध्यात बंद पडले, पण तो हटत नाही, तो थांबत नाही, तो चालू ठेवतो आणि तो अत्यंत प्रामाणिक चित्रकर्मी आहे असं माझं फार प्रांजळ मत आहे. तो अत्यंत प्रेमाने वेगवेगळ्या विषयांवरचे चित्रपट बनवत असतो आणि नितीन सारख्या प्रामाणिक माणसाच्या मागे आनंद पंडित सरांसारखा भक्कम निर्माता, राहुल दुबेंसारखा भक्कम सहनिर्माता उभा राहावा ही फार आनंदाची बाब आहे. कारण असे निर्माते अशा दिग्दर्शकांच्या मागे उभे राहिले तरच वेगळे वेगळे चित्रपट येत राहणार आणि रसिकांचं मनोरंजन करत राहणार. सो मी आज नितीनसाठी पण प्रचंड खुश आहे.
वा, छान. आणि या चित्रपटाच्या दरम्यान बऱ्याच गोष्टी, बरेच मुवमेंट्स असतील, ते तर आपण करणारच आहोत शेअर, बट एक वेगळी कास्ट आणि तुम्ही दोघं एका वेगळ्या तऱ्हेच्या चित्रपटामध्ये, म्हणजे ज्यात आपण कधी CID वगैरे मध्ये बघितलेलं आहे, आपण मराठीत सुद्धा बरेच असे चित्रपट झाले, पण या चित्रपटाची स्टोरी हिरो आहे की या तुम्ही हिरो आहे की हा हिरो आहे की तुम्ही हिरो आहे?
हे बघ, मला असं वाटतं की कुठल्याही चित्रपटाची हिरो स्टोरीच असते.
अच्छा, ओके
बाकी जे सगळे असतात ते त्या स्टोरीचे वाहक असतात, कंडक्टर्स, आणि त्याचा चालक त्याचा डिरेक्टर असतो.
ओके ओके
त्यामुळे मला असं वाटतं की हिरो स्टोरीच असायला हवी तरच तो चित्रपट वर्क होतो.
ओके,
पुढच्या गोष्टी येत राहतात असं मला वाटतं.
अच्छा,
म्हणजे मला वाटतं, पण मला असं वाटतं तू हा प्रश्न नितीनला विचारायला हवास.
हा, कारण म्हणजे मी काय किंवा प्रसाद काय, आम्ही दोघेही या धाटणीचे नट आहोत की आम्ही सेंचुरी मारली, टीम हरली तर आम्हाला आनंद होत नाही.
हो,
आम्ही 50 रन केल्या पण टीम जिंकली तर आम्हाला जास्त आनंद होतो.
अच्छा,
त्यामुळे मला असं वाटतं की चित्रपट म्हणून तो वर्क होणं जास्त महत्वाचं आहे. हिरो कोण आहे ते दुय्यम आहे, कारण ज्या दिवशी लोकांना वाटेल की हा चित्रपट हिरो आहे त्या दिवशी तो वर्क होण्याशिवाय राहणार नाही.
ओके, बरोबर. आणि शिवानी आणि स्वप्नीलची जोडी ऑलरेडी एक नॅशनल अवॉर्ड घेऊन आलेली आहे मागच्या वर्षी, so we can expect in this movie also.
नाही, मी Nitin सोडला तर या चित्रपटात सगळ्यांबरोबर पहिल्यांदाच काम करतोय.
हो, अच्छा
म्हणजे मी शिवानी बरोबरही पहिल्यांदाच काम करतोय, मी स्वप्नील बरोबर पहिल्यांदा काम करतोय, मी गणेश यादव बरोबर पहिल्यांदा काम करतोय, मी पर्ण बरोबर कामच केलं नाहीये आणि प्रणव बरोबर माझा सीनच नाहीये.
अच्छा, ओके,
त्यामुळे
ऍक्च्युली मी पण म्हणजे प्रणव आणि मी सोडलं तर बाकी सगळ्यांबरोबर मी पहिल्यांदा काम करतो. आणि म्हणजे नितीनचं कौतुक व्हायला पाहिजे, कारण तो इतका शुअर होता या कास्टिंग बद्दल.
ओके.
त्याच्या डोक्यात ते फिक्स कास्टिंग होतं. म्हणजे जेव्हा नितीन मला ऐकायला लागलं तर मीही जेन्युइनली त्याला म्हणलं होतं की I you sure की मी हा रोल, तुम्हाला हो दादा, मला तुम्ही हा रोल करायला पाहिजे, कारण मग तुम्हाला पिक्चर बघितल्यावर ऍक्च्युली कळेल की त्याच्या डोक्यात मी का आलो असेल.
अच्छा.
हे मला चित्रपट करताना जाणवलं, कारण तो त्याच्या चित्रपटात एक डायलॉग आहे की माझ्या चार्मिंग फेसवर जाऊ नका प्लीज. तर तो कॅरेक्टरायझेशनचा भाग आहे त्याच्यात की तो अत्यंत साधा सोपा दिसणारा माणूस आहे जो तसा नाहीये.
अच्छा.
रादर कुठलंच पात्र चित्रपटातलं, म्हणून जिलबी नाव आहे की कुठलंच पात्र चित्रपटातलं सरळ नाही, सगळेच गोल गोल आहेत.
ओके. ओ.
त्यामुळे तुम्हाला कळत नाही की हा असा दिसतो तर तो असा का वागतोय, किंवा ही अशी बोलते तर मग तसं का वागली.
अच्छा.
सो सगळेच गोल आहेत.
सही आहे. आणि मग बाकी पण कास्ट चित्रपटामध्ये वेगवेगळे कॅरेक्टर करताना बघायला मिळत आहेत आपल्याला. आणि प्रियंका सुद्धा इथे आहे. प्रियंका, हा हिंदी अच्छा, बंगाली.
हिंदी हिंदी बंगाली.
सो जिलेबीला मिष्टीच म्हणता ना तुमच्या इथे? हाँ. सो मुझे बताइए कि मराठी मूवी में आप फर्स्ट टाइम काम कर रही हो या फिर ये मूवी कैसे कनेक्शन कैसे हुआ?
Basically, I'm a Bengali actor, but I was very scared when I got this opportunity, and the entire credit goes to Nitin sir, definitely.
अच्छा. अच्छा.
But the way he portrayed the entire character, Mishti, is she's a Bengali girl, so it was easier for me to play that character basically.
अच्छा.
So I was very excited about that. When I heard about that character, I was very excited, but also nervous because the entire team is Marathi and I was the only one who was Bengali. And I used to make him learn that, this is the word and this is the word. So I really had a great experience working in this entire project, and I'm really looking forward.
अच्छा.
And yeah, things were tough, but I really had some good
तिचं पात्र सुद्धा बंगालीच आहे, चित्रपटातलं पात्रही बंगालीच आहे.
अच्छा, वा, बढिया.
हाँजी.
आणि अश्विनी, रिसेंटलीच आपण भेटलो आणि त्यावेळेस अश्विनी एका गाण्यासाठी भेटली होती, आता अश्विनी चित्रपटासाठी भेटते. So many congratulations to you.
Thank you.
But या चित्रपटातलं तुझं कॅरेक्टर काय आहे आणि कसा राहिला संपूर्ण एक्सपिरियन्स?
खरं तर हा चित्रपट माझ्यासाठी खूप जास्त खास आहे. म्हणाल तर हे माझ्यासाठी स्वप्न आहे. याची कारणं म्हणजे एकतर आनंद पंडित मोशन पिक्चर्स आणि आनंद पंडित यांच्यासारखे निर्माते आणि मराठीतले जे लेजंड्स आहेत त्यांच्याबरोबर मला काम करण्याची, स्क्रीन शेअर करण्याची संधी मिळते, हे मला स्वप्नापेक्षा कमी नाही वाटत आणि मी त्यासाठी ही माझी फिल्म मला खूप खास वाटते. आणि सर म्हणजे नितीन सर मला नेहा झुंजारराव या कॅरेक्टरसाठी त्यांनी जेव्हा मला ही अपॉर्च्युनिटी दिली, मी थोडीशी नर्वस होते, कारण मला एवढ्या मोठ्या कास्ट आणि एवढ्या चांगल्या प्रोडक्शन हाऊस बरोबर काम करायचं आहे. पण सरांनी आणि एंटायर टीमनी, म्हणजे त्यांच्या सपोर्टमुळे मी हे कॅरेक्टर साकार करू शकले आणि मी खूप खूप आनंदी आहे यासाठी.
वा, मेनी कॉंग्रॅच्युलेशन्स. आणि प्रणव, तुझं कॅरेक्टर यात बघितलं की तू टोपी वगैरे घालून पप्पूचं कॅरेक्टर आहे.
हो.
सो काय तुझं कनेक्शन काय या सगळ्यांशी?
माझं कनेक्शन खूप इंटरेस्टिंग आहे. म्हणजे ज्या वेळेला स्वप्नील सरांनी ऍक्च्युली माझं नाव रेकमेंड केलं या फिल्ममध्ये आणि त्यावेळी मला नितीन सरांनी सांगितलं होतं ऑफिसमध्ये बोलवत की स्वप्नील सर सांगतायत पण मला काय वाटत नाही तू हा रोल करशील म्हणून.
ओ.
सो तिथे पहिली किक होती, पण मी प्रामाणिकपणाने सांगतो की त्यांनी जे सांगितलं तेवढं मी अगदी प्रामाणिकपणे केलं. आणि आज बरेच लोक भेटतायत त्यावेळी सांगतायत मला, मी अजून पाहिला नाही हा सिनेमा, त्याच्यामुळे मला माहिती नाही माझं काम कसं झालंय, पण अनेक लोक भेटतायत, ते लोक सांगतायत की अरे छान झालंय काम. सो मला असं वाटतं की पहिली किक तिथे होती की यार आपल्याला जमणार नाही, मग आपण हे करायचंच, आणि तिथून सुरुवात झाली.
अच्छा.
आणि ऍब्सोल्युटली आमच्या दिग्दर्शकाने जी दिशा दाखवली त्या दिशेनं चालत चालत जात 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 मला असं वाटतं की आज जे काही त्याचं पॉझिटिव्ह गोष्ट जी काही झाली असेल किंवा छान झालं असेल तर याचं श्रेय आमच्या दिग्दर्शकाचं नितीन सरांचं आहे. आणि जर त्यात काही चुका राहिल्या असतील तर मात्र त्या माझ्या आहेत.
<laughs> So sweet, so sweet. आणि खरं तर ह्या सगळ्या स्टोरीज ऐकून कळतंय की चित्रपटात प्रत्येक कॅरेक्टर किती वेगळा आणि त्याचं एकमेकांशी कनेक्शन किती आगळं वेगळं असणार आहे. पण चित्रपटाचे director, captain of the ship Nitin sir, trailer बघितलेला आहे, सगळे कलाकार सोबत आहे, काय सांगाल?
सगळं त्यांनी बोलून झालंय, आता मला बोलण्यासारखं काहीच नाही ठेवलं. मी काय बोलू, मी धन्यवाद देतो सगळ्यांचे, बस.
अच्छा, की कट म्हणाल?
आणि कट नाही म्हणत, बघू दे सगळ्यांना आधी.
हो हो, ठीक आहे. सो जवळ यावं. सोशल मीडिया अश्मिकी टिळेकर बघतायत चित्रपट.